कीर्ती अनिल मोढवे, मी आहे गंगू.
नमस्कार, मी आहे अर्णव. मी गणू.
माझे नाव रुही सिलीन चव्हाण, मी आहे डॉक्टर.
मी श्लोक रवींद्र पावसे, मी आहे रामू.
शौर्य अशोक सांबारे, मी आहे पोलीस.
मी अभय गणेश बनकर, मी आहे पोलीस.
मी श्री गुरु वैभव लोखंडे, मी आहे कुत्रा.
मी अनिकेत बाळासाहेब पावसे, मी आहे गुरुजी.
मी वैभव विठ्ठल जाधव, मी आहे देवऋषी.
मंडळी, बापानं लगीन लावून दिलं आणि दारुडा नवरा नशिबाला आला. त्याच्या असल्या सवयीपायी पार जीव नग झालाय बघा. दारूपायी तो काम बी करत नाही आणि घरात ध्यान बी देत नाही. मी ऐकली ना कुठवर गाला म्हणते, परपंचाची पार दशा झाली आहे बघा. गाण्यातूनच सांगते माझ्या भोगाची कहाणी. पिऊन दारू मारतोय पारू उड्या ग, मला मिळालाय नवरा बाय दारुड्या ग. पिऊन दारू मारतोय पारू उड्या ग, मला मिळालाय नवरा बाय दारुड्या ग. दाग दागिन्याचं नावच सोडा, एकच लुगड ते नाही धड. दाग दागिन्याचं नावच सोडा, एकच लुगड ते नाही धड. हातात नाही पुरेशा बांगड्या ग, मला मिळालाय नवरा बाय दारुड्या ग. पोरा बाळांची नाही ती काळजी, करतोय स्वतःची चैन बाजी. पोरा बाळांची नाही ती काळजी, करतोय स्वतःची चैन बाजी. घालीन एक दिस याला मी हातकड्या ग, मला मिळालाय नवरा बाय दारुड्या ग. हाणून मारून नेतो या पैस, मलाच म्हणतो तू गप्प बैस. हाणून मारून नेतो या पैस, मलाच म्हणतो तू गप्प बैस. बेफिकीर कसा इतका हा बाई गड्या ग, मला मिळालाय नवरा बाय दारुड्या ग. आता गेलाय बाहेर, येईन दारू ढेसून आणि करीन माझ्यावरच पावर. काय करावं, रोजचं मरा आणि कोण रड. पण मंडळी, माझ्या जीवात खरा टांगणीला लागलाय बघा. हा माझा एकुलता एक गरू सकाळपासून तापानं फडफडतोय. काय करावं कळना झालंय बघा.
रोजच्या प्रमाणे आजचं दुसरं काय? तशी मी सोडली या बघा, पण सोडून तरी काय फायदा? मंडळी, उल- तुम्हाला म्हणून सांगतो, उलट दारू पिण्याचा फायदा आहे. दारू पिणारा कधी म्हातारा होतो का? नाही ना. त्याच्या घरात कधी चोर शिरतो का? नाही ना. कारण म्हातारा होईल चोर जगात असलाय आणि रातभर नशेत बडबडत राहतो. चोराला वाटतं घरात माणसं जागीच आहे. आहे की नाही करी गंमत? सांगा की, काय गप बसल्यात? सांगा की, आहे की नाही गंमत? मंडळी, जातो आता घराकडे, पोटात कावळ काव काव करायला. ए हट हट, जायला कुतारड्याच्या, त्याला मालक बी करावं. ए हट हट. गंगू, ए गंगू, जेवाय वाढ, भूक लागली आहे भूक.
कर्म माझं दुसरं काय, नुसतं जेवायचं सुस्त व्हाय. ह्या आपला गणू सकाळपासून तापानं अर्धमेला झालाय. जावा देव ऋषी तरी घेऊन यावा, त्या बिगर गणूला उतार पडायचा नाही.
गंगू, गणबा, मी आज तुला मारणार नाही. चायला कार्ट झोपात स्वांग घेत या. चायला कार्ट बोला ना पण. ए उठ उठ.
मंडळी, हे म्हणे पडलं आता. मी जाते बिगिन महाराजाला बोलावून आणते. ए चिमण्या महाराज, ए चिमण्या महाराज.
काय म्हणावं?
महाराज महाराज, पोरग तापानं लय बाजलाय बघा. तुमच्या बिगर त्याची काय बिगत नाही बघा. चला ना बिगीन.
ए गंगू, आता घाबरायचं नाही. मी आहे ना. आता पोराला उठून बसतो. थोडा तुझा अंगारा घेऊन ये. आई मर्याईच्या नावानं उदा उदा. आई मर्याईच्या नावानं उदा उदा.
आय मरे सोड मान. काय पाहिजे ते तोंडानं बोल, पर अशी पीडा देऊ नकस. उरफाट्या पराचा कोंबडा मागते होय, लिंबू नारळ काळा अंडे मागतोय. दिला समज आई, दिला समज, पर सुटका होऊ दे पोराची. जय मरीआई.
गणेश, ए गणेश, शाळेला चल. तुम्ही हे काय करत आहात गणेशची आई? गणेशला तर ताप आहे, त्याच्या जीवाला धोका बी होऊ शकतो. मी जातो आणि डॉक्टरांना घेऊन येतो.
ए गंगू, या मास्तराचं काय ऐकती? आई मरीआई सर्व व्यवस्थित करेन, घाबरायचं नाही.
म्या काय करू आता डॉक्टर साहेब? काय बी करा, पण माझ्या गणूला वाचवा, लय उपकार होत्याल.
उपकार कसले त्यात? फार उशीर झाला, आता काही विलाज नाही. या असल्या देवऋषीच्या नादाला लागल्याने तुमचा मुलगा तुम्हाला कायमचा सोडून गेला. देवऋषीवर भरवसा ठेवला आणि औषधोपचारांकडे दुर्लक्ष केले. या असल्या देवऋषींना पोलिसांच्या ताब्यात दिले पाहिजे. येतो मी.
गणू, गणू बाळा, आता कुठं बघू रे तुला? का रे रागावला आईवर? बोल ना र गणू, का रे रागावला आईवर? बोल ना र गणू, ए गणू, बोल ना र, का रे रागावला आईवर? बोल ना र, ए गणू, बोल की र, का रे रागावला आईवर?
ए का बोंबलतीया? गणू गणू बाळा, मी चुकलं, दारूपायी तुला उपचार केले नाही, मला माफ करशील बाळा? सांग ना. बसाड्या होय चालतं इथून, तुझ्यामुळेच माझं पोरग गेलं. मंडळी, बघितलं ना दारूपायी कशी कुटुंब उघडी पडतात आणि हा या अंधश्रद्धेमुळे जीव जातात. मी आता शहाणा झालो या, दारू प्यायची नाही, ती विष आहे विष. मंडळी, आणि हा या बुवाबाजीवर पण विश्वास ठेवायचा नाही. मंडळी, जातो आता, चल गंगू.